SANGLI महापालिकेच्या पूरग्रस्त निवारा केंद्रामध्ये पूरग्रस्तांसाठी दीपक चव्हाण यांचे गाण्याचे कार्यक्रम सुरू. सांगलीतील नामवंत गायक आणि महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी महापालिकेच्या पूरग्रस्त निवारा केंद्रामध्ये पूरग्रस्तांसाठी गाण्याचे आणि मनोरंजन कार्यक्रम सुरू केले आहेत. दीपक चव्हाण यांच्या सिंगिंग स्टार म्युझिक ग्रुपकडून गुरुवारी महापालिकेच्या रोटरी क्लब येथील पूरग्रस्त निवारा केंद्रात पूरग्रस्त बांधवांसाठी गाण्यांचा बहारदार कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात पूरग्रस्तांनी सहभाग घेत आनंद लुटला. आयुक्त शुभम गुप्ता आणि अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहाय्यक आयुक्त विद्या घोगे यांच्या नियोजनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. गत दोन हजार एकवीसच्या महापुरात सुद्धा दीपक चव्हाण यांनी सांगलीतील अनेक पूरग्रस्त छावण्यांमध्ये गाण्यांचे कार्यक्रम केले होते. त्याचबरोबर कोरोना काळात चाळीस कोविड सेंटरमध्ये कोरोना रुग्णांसाठी गाण्यांचे कार्यक्रम केले होते. तशाच प्रकारचा गाण्यांचा बहारदार कार्यक्रम गुरुवारी महापालिकेच्या रोटरी क्लब येथे पूरग्रस्त निवारा केंद्रात पूरग्रस्तांसाठी पार पडला. विविध पूरग्रस्त छावण्यांमध्ये गाण्यांचे कार्यक्रम करण्याचे नियोजन असल्याचं सिंगिंग स्टार म्युझिक ग्रुपचे प्रमुख दीपक चव्हाण यांनी सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.